तर मित्रांनो बघा, संध्याकाळचे एक वाजून चाळीस मिनटे एकोणतीस मिनटं झालेत आणि मी पुण्याहून आताशी आलोय. गाडी लावली, घरचे नव्हतं तर. प्रियंका, ए प्रियंका झोपली सुम, उठा नाही कोणच. आई उठले उठले. कोण उठलंय?
हो मी झोपले बाबा. मला आवाज आला, उघडा लाईट करा.
कॉम्प्युटर चालू ठेवलं वय.
झोपली झोपली, नको उठवायला ते.
रडते रडते.
काय झालं?
पोटात दुखते बसून मारते, उठवते.
रडतय रडते.
अयो.
ओम उठला होता नव्हता परत?
ते पण रडतय, पप्पा पप्पा करत.
उठला झोपला हो असं नाही काय.
त्याला नाही ना काय होत?
नाही का उलट पोट दुखतंय.
हिला काय व्हायला लागलं परत?
पोटात दुखतंय, रडते बाळा.
उलटन पोटात होय पहिल्यासारखंच. कॉम्प्युटर चालू ठेवलंय. राधू काय होतंय?
पप्पा आला बाळा. पप्पा पप्पा करत होता, फोनच लावा.
इकडं बघा, आई झोपली. इकडं राधू, प्रियंका, ओम कुठे?
अरे
असं कसं झोपली तू?
काय लेकर वैताग देत होते, हे रडतंय किती रडतंय.
खायला द्यायचं नव्हतं ग, माऊ माऊ द्यायचं होतं आठवडा. डुग्या माऊ बरं आहे ना? डुग्या झोपलाय कसं? डुग्या माऊ
ना काय उठव, मी लय जीव खाल्ला.
बरं ठीक आहे, चला.
पाणी प्यायचं.
बरंच टायमिंग झाला आता. किती झाले आता, किती वाजले तुम्हाला दाखवतो.
मला बाळा म्हणतो.
अयो इकडे बघा किती वाजलेत. काय काय झोपलं नाही वय?
तुमचा आवाज आला.
होय, पावणे दोन. आवाज आले, उठला वय माझा. जेवण केलं? ठीक आहे, झोपा. मामा झोपले तिकडं. किचन मधले लाईट लावतो. खिडकी उघडी ठेवली, इकडे मच्छर येतात. बघितलं?
तुम्ही जागीच आहे.
हम्म.
वरडू नको, शांत झोप म्हणजे तुला बरं वाटत.
दरवाजा बंद करा.
जरा करतो, चार्जर काढतो.
बाहेरची लाईट बंद केली नाही. हम्म?
बाहेरचं लाईट.
राजा.
काय होतंय? काय होतंय राधू का नाही?
दुखतंय काय होतंय, रडते सारखं.
बघू सकाळ जाऊ दवाखान्यात. झोपा आता. पाणी प्यायचंय?
त्याला पाणी दे.
येत नाही काय?
हा बघ गलास.
ओके तर हाय की ओके ओके तर धर.
गलास बघ नाही तर दुसरा पाणी.
पाणी प्यायचंय म्हणतोय. पाणी आणायचं आहे अजून? होय बाबल्या, पाणी आणायचं अजून
तर भरून ठेवू गलास, म्हणजे कसं उठले पाणी पिते ते.
ना. तक सांडलं पोरानं पाणी तक. काय गाड्या, दे इकडं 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 हातात दे म्हणलं की रे बाळा तुला. हिला औषध पाजले का ग?
याला पाजलं पण काहीच होईना.
कसं काय होणार काय बाबा. आ, तर मित्रांनो मी गेलतो पुण्याला कामासाठी एक. तर तुम्हाला सांगतो पाच वाजता गेलतो, साडेपाच वाजता. तर पुण्यात पोचलो बघा मी साडेसातला आणि पुण्यातून निघलो होतो साडेदहाला आणि आता पोचलो पावणे दोनला, म्हणजे एक चव्वेचाळीसला. अकरा वाजता निघलो होतो पुण्यातून. आणि मला तुम्हाला सांगतो, सांगितलं प्रियंका डोळं लाल झालेत बघा बघा, वाऱ्याने निसतं इथून तिथून वारच. प्रियंका आजारी पडली. राधूला परत तसं व्हायला लागलं, उलट्या आणि जुलाब. ओम पण सुंबरलाय, त्याला पण उलट्या होत होत्या. डोक्या माऊला पण उलट्या होत होत्या, पण डुग्या माऊ बरा आहे.
गप राजा.
डुग्या माऊ खणखण येते आता, काय नाही अडचण डुग्या माऊची.
हम्म.
ओमला काय होत आहे का?
उलट्या पोट.
उलट्या उलट्या होत्या तुझ्या? किती झाल्या आज?
चार पाच झाले.
किती झाल्या बाब्या? किती झाले सांगितलं? हा नाही का? खेळा खेळ खेळा गेलता का? हा आय किती झाले ह्याच्या?
पाच सहा बारा झाले.
होय दिवसात जुलाब झालं का?
जरा पोटात दुखतंय.
हा पोटात दुखतोय. बर.
राधू तुला काय होतंय बाळा?
झोपू द्या ते दुखतंय त्याचं पोट.
होय राधू काय होतंय? परत व्हायला लागलं तसं. काय जड अन्न दिलं का?
काय नाही, कालच तिने बसा असं खाल्लं, भूक लागली.
कशाला दिलं एवढं काय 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 तसलं वरण भात द्यायचा ना नुसतं.
नाही दिलं की ओरडायचं.
खेळत होती चांगली कालन,
ते मिरगळ काहीच खाल्लं नाही.
चांगली खेळत होती, परत तसं व्हायला लागलं. काय काय अवघड आहे बाबा. मामा पण आहे तर उठल्यात. आता मी काय करतो माहिती आहे का, उद्याच्याला ह्यांना समद्याला घेतो, जिंतीला नेऊन सोडतो, डोक्याला तापच नको. आणि जिंतीला सोडलं ना तिथलं वातावरण जरा वेगळं त्यांना तुम्हाला सांगतो, वेगळ्या वातावरणामध्ये ती जरा करमन दुखणं निघून जाईल. जर हे तर त्यांना काय वाटत असलं, भीती बसली असती, दाटपण बसलं असलं किंवा काय टोना काय असलं जादू टोना, तरी तुम्हाला सांगतो हे होईल. तरी पण तुम्हाला सांगतो सकाळी मेहुणीकडे गेलतो, पूजाकडे, हिच्या बहिणीकडे, तर तिने पण तुम्हाला सांगतो तिथं तिथल्या बामणाकडनं म्हणजे ते बघतात, त्यांनी पण राधूला ताईत दिले, तिच्या गळ्यात ताईत घातलाय दोरा. परत अंगारा दिलं तर लिहायचं, अंगारा लिहायला समजाने आम्हाला गुरुवारी बोलवलं तिथं, काहीतरी बांधून देतो म्हणले. बरं आता ज आम्हाला कुलदैवत आहे शिगुड, तर शिगुडचं काय देवाधर्माचं ज आम्ही लग्न झाल्यापासून जागरण काय घातलं नाही, जागरण गोंधळाचं निघतंय समजा तुम्हाला सांगतो. तर आम्हाला जागरण करायला सांगितलं जिथं नाही तिथं. मावशीला पण कॉल केला तर आमची मावशी पण बघते, ती पण म्हणली जागरण गोंधळ करा. तर शिगुडचा खंडोबा शिगुड, तर शिगुडला जाऊन आम्ही समजे जण तुम्हाला सांगतो पाया पडून येणार आहे आणि दोन तीन दिवस दोन चार दिवस जिंतीत राहणार आहे. काय होतंय बाब्या? गेली गाडा उलट्या करायला. प्रियंकाला पण तसंच होतंय काय? हा
लेकरांचं बघून होतंय तिला.
ह्या लेकरांचं बघून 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 ती पण आजार पर उलट्या करायला गेली गाड्या. बघितलं का? अवघडायचं. तुला काय होत नाही ना?
मला काय
आणि पूजाने तुम्हाला सांगतो मिळून नका एवढं नारळ दिल्यात मला सकाळी. इकडं बघितलं नारळ, पिशवी भरून नारळ दिला तिच्या रानात. हो का म्हणले पी म्हणले पाणी पियाला पोरांना. तिन्ही लेकरं इथं झोपल्यात माझे. आणि मी पण गावाकडे होतं काल परवा पण. ए काय झालं ग प्रियंका, काय झालं? हा पाणी देऊ का? हा मग काय झालं, काय झालं तुला, काय झालं?
काय पोटात पिटात दुखतंय का तुझ्या? हा पोटात दुखतंय? ह्या पोरांचंच बघून असं व्हायला लागलंय गाड्या. हे जे झालंय उलट्या दिवसात प्रियंकाच्या काय
नाही बाबा दिसले उलट करायला गेली.
काय झालं मग? काय खाण्यात काय आलं काय की समजायचं असं व्हायला लागलं,
आणि ह्या लेकरांचं उलट बघून उच मारतं दिसतं याला.
तसंच झालं असं. आणि मित्रांनो पुण्याहून हितवर येऊस तर एकशे दहा किलोमीटर जाऊन येऊन प्रवास बंदच नाही माझा. चष्मा पण घातला नाही बघा, डोळा आता बरं झालं, नुसतं वार लावून लावून लाल चालतं
एवढ्या अंधारात तुला येऊच म्हणलं नव्हतं.
कचकच करतं. हा
काय एवढ्या अंधारात बोललो होतं ये म्हणून.
आता काय करावं तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये की ह्यांना समध्यांना जनतेला तायमली मायाकडे आणून सोडतो, ह्यांना जरा बरं वाटेल. बरं झाल्यानंतर तिकडं नाही शाळा हे राहू दे, देवाला पण जाऊन समजे पाया पडून येऊ. असू द्या, चला. माझ्या डोक्या मावचं एक आपी घेतो, एक डोक्या मावचं आपी घेतो.
झोपते बाबा लय कालवा करते ती.
ठोंब्या खणखण येतोय, बारका ठोंब्या, बारकं पिलं मला. ए झोप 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 झोप. <laughs> पप्पा आला, पप्पा आला.
अरे झोपत उद्या एकदा परत उठल्यावर झोपत नाही पुन्हा, झोपत नाही पुन्हा.
झोप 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 झोप. झोपले बा, लगेच झोपले बाबा राधूच्या अंगावर. डुग्या तुझ्या अंगावर नको, इथं माया अंगावर झोप, माया अंगावर झोप,
तिला नाही काय होतं, ते झोपत नाही लवकर.
झोप इथं झोप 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 झोप.
अरे सरळ झोप लेकर, झोप नाही सरळ. अजून लेकरांची हवस, तीन लेकरांचा आवड झालं ते.
<laughs> जरा ह्यांना घरात बसून बसून को कोंडल्यावर झालंय, गुद मारल्याने, म्हणून वातावरण त्यांना व्हायना शूट व्हायना. ह्यांना जरा मोकळ्या पटांगणात नेतो आता निवांत बाहेर कुठंतरी फिराय. मला काय नाही बाबा, मी खणखणीत आहे, पण काय एक वेळेस मी आजारी पाहिजे पण लेकरं बाळ नको येते, कसं का असतं.
गबरे आता.
झोप गप.
दीदीकडे सर.
असं असं उभं झोप की.
औषध गोळ्या चारते तिला व्यवस्थित.
काय चाललंय?
सगळं केलं.
जाऊ द्या, चला झोपतो मित्रांनो, बाय, गुड नाईट. हो का, एक वाजून एकावन्न मिनिट.
काय का?